सण म्हणजे आनंद, उत्साह आणि एकमेकांप्रती असलेली आपुलकी व्यक्त करण्याचा क्षण. पण वर्षानुवर्ष चालत आलेल्या या परंपरांनी आजच्या आधुनिक जीवनशैलीत एक वेगळीच रूपं घेतली आहेत. सामाजिक माध्यमांवरील चमकदार पोस्ट, परफेक्ट फोटो आणि सजावटीच्या स्पर्धेमुळे आता सण केवळ आनंदाचा नाही तर मानसिक दडपणाचा विषय झालाय. प्रत्येक जण सण साजरा करताना इतरांप्रमाणे परिपूर्ण दिसण्याचा प्रयत्न करतो. कोणाचे कपडे कसे आहेत, कोणाच्या घरात किती सजावट आहे, कोणाचं जेवण किती फॅन्सी आहे, या सगळ्या गोष्टींनी लोकांच्या मनावर अदृश्य दडपण वाढवलंय. सण येण्याचं नाव घेतलं की आनंदाऐवजी चिंता वाढते. तयारीचं काय, खर्चाचा ताण कसा सांभाळायचा, समाजात आपली इमेज टिकवण्यासाठी किती खर्च करायचा, या सगळ्या प्रश्नांनी सणांचा मूळ अर्थ म्हणजे शांतता आणि एकत्रता मागे पडतीये. सणांचं आर्थिक दडपण अनेक कुटुंबांसाठी सर्वात भारी ठरतंय. नवीन कपडे, गिफ्ट्स, भेटवस्तू, मिठाई आणि सजावटीच्या वस्तू, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. काही जण या खर्चाला प्रतिष्ठेचा भाग मानतात, तर काही जण इतरांपेक्षा कमी पडू नये या भावनेतून अनावश्यक खर्च करतात. परिणामी सणांनंतर जे उरतं ते म्हणजे रिकामं खातं, कर्जाचं ओझं आणि मनात चालणारं अपराधीपण. अनेकदा लोक या ताणाखाली सण मोडून जातात. बाहेरून हसत असले तरी आतून अस्वस्थ असतात. पैशांमधील या तणावामुळे नातेसंबंधांमध्येही तडे पडतात. घरगुती वातावरण ताणतणावाचं बनतं आणि सणांनंतर आनंदाऐवजी थकवा आणि चिंता उरते. हळूहळू हे सगळं चक्र बनतं आणि प्रत्येक सणाला तोच ताण, तीच चिंता आणि तीच अपरिहार्यता. मानसिक आरोग्यावर या तणावाचा परिणाम खूप खोल आहे. सणाच्या काळात सर्वच लोक आनंदी असायला हवेत असा समाजाचा दाब असतो, पण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील परिस्थिती सारखी नसते. कुणाच्या कुटुंबात एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं असू शकतं, कुणी बेरोजगार असू शकतं, तर कुणी आर्थिक अडचणीत असू शकतं. अशा स्थितीत बाह्य जगात आनंद दाखवण्याचा सामाजिक दबाव मनावर प्रचंड ताण निर्माण करतो. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण आपल्या खऱ्या भावनांना दाबतो आणि फक्त आनंदाचा मुखवटा लावतो, तेव्हा आपली ऊर्जा खर्च होते आणि नैराश्याचा म्हणजेच डिप्रेशनचा धोका वाढतो. सणांच्या काळात हे विशेष करून दिसून येतं, कारण लोक अपेक्षा करतात की हा काळ समस्यामुक्त असेल आणि सगळं परिपूर्ण वाटेल. सणाच्या तयारीत स्त्रिया आणि गृहिणींचं दडपण अनेकदा सर्वाधिक असतं. स्वयंपाक, सजावट, नातेवाईकांचा पाहुणचार आणि मुलांच्या अपेक्षा या सगळ्यामध्ये त्या स्वतःसाठी वेळ घेत नाहीत. अनेकांच्या बाबतीत ही एक अदृश्य कामाची रचना असते जी समाजाने कधी मान्य केलीच नाहीये. परिणामी शारीरिक आणि मानसिक थकवा वाढत जातो. दुसरीकडे पुरुषांवर आर्थिक दडपण जास्त असतं. घर खर्च, भेटवस्तू आणि समाजात योग्य सण साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असते. त्यामुळे सणांचा काळ घरातल्या प्रत्येक सदस्यासाठी आनंदा इतकाच दडपणाचाही काळ बनतो. पण या वास्तवाकडे पाहण्याचं शिकणं गरजेचं आहे. सण म्हणजे खर्च नव्हे, तर आपल्या प्रियजनांसोबत घालवलेला वेळ खरा संवाद आणि एकमेकांविषयीची काळजी. आपण सण साजरा करताना आपल्या मर्यादेत राहून आनंद मिळवण्यावर भर दिला तर सण पुन्हा आपल्या मूळ अर्थाकडे परत येईल. सण म्हणजे सोशल मीडिया शो नाहीये, तर मानवी अनुभव. जेव्हा आपण दाखवण्यासाठी नव्हे तर जाणवण्यासाठी सण साजरा करतो, तेव्हाच मानसिक शांती मिळते. एकत्र बसून जेवणं, जुन्या आठवणींवर हसणं किंवा एकमेकांना प्रामाणिकपणे विचारणं की तू खरंच कशी आहेस, यातूनच खरा सण जन्म घेतो. म्हणूनच सणांच्या मागचं हे वास्तव स्वीकारणं हा पहिला टप्पा आहे. आपण सण साजरे करताना स्वतःवर लादलेलं दडपण कमी केलं तर मानसिक आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थैर्य या तिन्हींचा तोल राखता येतो. प्रत्येकानं आपल्या परीनं छोटं पाऊल उचललं, जसं की अनावश्यक विकत घेणं टाळणं, सजावटीपेक्षा माणसांवर लक्ष केंद्रित करणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःच्या भावनांचा आदर करणं, तर सण पुन्हा पूर्वीसारखे साधे, प्रामाणिक आणि मनाला शांत करणारे होतील. सणांचा खरा अर्थ म्हणजे आनंदाच्या शोधात स्वतःला गमवू न देणं. सण साजरा करायला विसरू नका, पण स्वतःला साजरं करणंही विसरू नका. शेवटी सणांचा अर्थ हा बाहेरच्या झगमगाटात, महागड्या भेटवस्तूंमध्ये किंवा समाजाला प्रभावित करण्याच्या प्रयत्नात सापडत नाही. तो सापडतो आपल्या आंतरिक शांततेत, आपल्या प्रियजनांसोबतच्या निखळ क्षणात आणि भावनांच्या प्रामाणिक अभिव्यक्तीत. जर आपण सण म्हणजे केवळ खर्चाचा काळ नसून आत्मिक पुनर्भेट म्हणून पाहायला शिकलो तर सण पुन्हा आनंदाचे, समाधानाचे आणि कृतज्ञतेचे प्रतीक बनतील. मानसिक दडपण आणि खर्चाचं ओझं बाजूला ठेवून जेव्हा आपण स्वतःला आणि आपल्या माणसांना महत्त्व देतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने सण साजरा होतो. सणांच्या मागची ही वास्तव स्टोरी आपण स्वीकारली तर प्रत्येक जण नव्या अर्थाने उजळून निघेल, कारण शेवटी आनंद विकत घेतला जात नाही, तो अनुभवला जातो. आणि कितीही काही झालं तरीही पैशाचं नाटक करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. असो, तुमचं या विषयावर काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.